Shri Swami Samarth माऊली. मी मराठी गुरुजी आपलं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आजच्या या नवीन सत्रात. तर आज आपण जाणून घेणार आहोत वास्तुदोषाविषयी आणि वास्तुदोषाने होणारे परिणामविषयी. तत्पूर्वी जे कोणी नवीन या चॅनलला जॉईन करत असतील त्यांना नम्र विनंती, त्यांनी आमच्या चॅनलला लाईक करावे, सबस्क्राईब करावे आणि अभिप्राय देऊन श्री स्वामी समर्थ म्हणून तुमचा अभिप्राय आम्हाला जरूर कळवावा. तर आजच्या विषयाविषयी वास्तुदोष. मंडळी, वास्तुदोष म्हणजे काय? आपण ज्या वास्तूमध्ये राहतो त्या वास्तूची दिशा, वास्तूची ठेवण, वास्तूमध्ये राहणारे लोक, काही गोष्टी योग्य प्रकारे न मांडल्यामुळे त्या वास्तूमध्ये एक दोष निर्माण होतो. कारण आपली सुरुवात त्या घरापासून होते, त्या वास्तूपासून होते जिथे आपण राहतो. जर वास्तूच चांगली नसेल तर आपलं जीवन पण त्या पद्धतीने घडत जातं. आपली कुठली कामं होत नाहीत, प्रत्येक कामात अडथळा येतो, घरात नकारात्मकता वाढते, आजारपण येतं, पैसा यायचा बंद होतो. अशी अनेक कारणं वास्तुदोषामुळे निर्माण होतात. तर आज मी तुमच्यासाठी एक विशेष उपाय घेऊन आलो आहे, तो तुम्हाला सर्व वास्तुदोषापासून मुक्तता देईल. तर त्यासाठी तुम्हाला एक गोष्ट करायची आहे. जर तुमच्या घरात, तुमच्या घराच्या बाहेर किंवा तुमच्या खिडकीमध्ये जर जागा असेल तर त्या ठिकाणी एक मातीची कुंडी रोप न लावलेली दक्षिण दिशेला ठेवायची आहे. आणि याची एवढी काळजी घ्यायची आहे की त्या कुंडीमध्ये कुठलंही रोप उगवून येऊ नये. पण तरी देखील त्या कुंडीमध्ये दर दिवशी पाणी नित्य अर्पण करावे, जेणेकरून ती माती नेहमी चांगली राहील. हा उपाय तुम्ही नक्की करून पाहावा आणि तुमच्या घरातल्या अडचणी कशा नष्ट होतात किंवा दूर होतात याचा अभिप्राय आम्हाला नक्की द्यावा. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचा अभिप्राय आम्हाला कळवून श्री स्वामी समर्थ लिहून स्वामी समर्थांचा प्रचारही करावा ही विनंती. श्री स्वामी समर्थ.